अहमदनगरमध्ये दीपक केसरकर यांच्या सभेमध्ये गोंधळ झाल्याचं कळतंय. भाषण सुरू असतानाच कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. कोपरगावातल्या सभेत भाषण सुरू असताना कर्मचाऱ्यांकडून घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. त्यामुळं इथं काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. अहमदनगरमध्ये दीपक केसरकर यांची सभा सुरू असतानाच हा गोंधळ झालाय. त्यांचं भाषण सुरू असतानाच कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केल्याची ही दृश्य आपण पाहतोय. कुणाल जमदाडे आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. कुणाल, नेमकं जे कर्मचारी होते त्यांची नेमकी काय घोषणाबाजी होती, त्यांच्या काय नेमक्या प्रमुख मागण्या आहेत?
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं maharashtra जे पेन्शनर्स जे अधिवेशन सुरू होतं त्या भाषणादरम्यान कोपरगाव येथील ज्या कार्यक्रमात जो आहे तो कर्मचाऱ्यांचा गोंधळ बघायला मिळाला. जुनी पेन्शन योजना संघटनेच्या कार्यक्रमात जे कर्मचारी होते ते दीपक केसरकरांचं भाषण सुरू असताना देखील काही मागण्या सांगत होते.
हो,
केसरकरांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत ठोस आश्वासन न मिळाल्याने केसरकर यांच्या भाषणादरम्यान जो आहे ते कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी केली. नवीन पेन्शन योजनेमध्ये जुन्याप्रमाणेच लाभ देण्याचं देखील केसरकरांनी माहिती दिली. मात्र नवी नको तर जुनीच पेन्शन योजना हवी अशी कर्मचाऱ्यांची भूमिका होती आणि त्या कर्मचाऱ्यांच्या भूमिके मध्ये केसरकरांचं भाषण सुरू होतं आणि त्यावेळी कर्मचाऱ्यांनी गोंधळ केला आणि आम्ही निषेध करतो असं देखील वक्तव्य जे आहे ते कर्मचाऱ्यांनी त्या सभेदरम्यान केलंय.
निश्चितच धन्यवाद कुणाल या सविस्तर माहितीसाठी. अहमदनगरमध्ये दीपक केसरकर यांच्या सभेत हा गोंधळ झालेला आहे. कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्यानंतर हा काहीसा गोंधळ झाला. दीपक केसरकर यांचं भाषण सुरू असतानाच त्यांनी ही घोषणाबाजी केलेली आहे.
Zee 24 Taas.